मशीन बंद करा बंद करा बंद करा पंछी तुम्ही प्रत्येक ठिकाणी कूलर लावून त्या ठिकाणी रूम मध्ये त्या ठिकाणी तुमचे केंद्र होते कुठेही त्या ठिकाणी उन्हामध्ये कोणतीच मशीन नव्हती सगळ्या मशीन सावली मध्ये होत्या रात्री आजीविषयी <प्राग> या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर हातीयांबीर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः उमेदवार आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन यासाठी आहे की या ठिकाणी नांदेडमध्ये प्रचंड मोठा व्ही एम मशीनचा गोंधळ झालेला आहे दोनशे चौऱ्याऐंशी मशीन ई व्ही एमच्या ह्या मतदानाच्या दिवशी काही सकाळी काही दुपारी आणि काही संध्याकाळी अशा मशीन बदललेल्या आहेत जिल्हा प्रशासनानं त्या का बदलल्या आहेत याच्या त्यांचं काही उत्तर नाही काही उत्तरामध्ये उडावडीची उत्तरं आहेत काही मशीन उन्हानं खराब झाली वगैरे आमचं म्हणणं आहे मशीन आहे ती आईस्क्रीमचा डब्बा नाही उन्हानं खराब होण्यासाठी दोनशे चौऱ्याऐंशी ठिकाणी तुम्ही का बदलल्या याचं उत्तर त्यांना आम्ही मागितलेलं आहे मतदानाच्या दिवशीच आमच्या दोनशे पन्नासच्या वर ज्या मशीन जिथं बदलल्या तिथल्या बूथ केंद्रावर आमच्या प्रतिनिधीला बसू दिलं गेलं नाही वंचितचं त्या दिवशी आपण सुद्धा मीडियानं सगळं दाखवलेलं आहे की आम आमचे प्रतिनिधी तिथं बसू दिले नाहीत आमच्या प्रतिनिधींच्या प्रतिन मशीन बदलण्यासंदर्भात सह्या घेतल्या गेल्या गे नाहीत केवळ भाजपच्या आणि काँग्रेसच्याच लोकांच्या सह्या घेतल्या आमच्या सह्या का घेतल्या आणि आमचे माणसं तिथं का बसू दिले गेले नाहीत हा आमच्यासाठी मोठा संशयाचा विषय आहे त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी तुम्ही चोपन्न टक्के मतदान झालं म्हणता पुन्हा एक दिवसानं म्हणता की अठ्ठावन्न टक्के झालं आणि आता तुम्ही प्रशासन जाहीर करते की एकसष्ट टक्के मतदान झालं आमचं म्हणणं आहे मशीन आहे ती काही दूध दूध देणारी म्हैस नाही रोज एक एक लिटर दूध वाढवतं देता तुम्ही म्हणजे यामध्ये या, या सगळ्या प्रकारामुळे लोकांमध्ये प्रचंड मोठा संशय तयार झालेला आहे ई व्ही एम मशीनबद्दल ऑलरेडी देशभरामध्ये आंदोलन चालू आहे लोकांमध्ये संभ्रम आहे आणि त्यातल्या नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनानं ना प्रचंड मोठा संभ्रम केला आहे आमचा संशय आहे की जी भाजप लोकांच्या सर्वेमध्ये लोकांच्या सगळ्या म्हणण्यामध्ये तीन नंबरला आहे तिला कदाचित या ई व्ही एम मशीनच्याद्वारे एक नंबरला आणण्याचा प्रकार या ठिकाणी होतो आहे आणि इथली जिल्ह्याची काँग्रेससुद्धा भाजपसोबत मॅनेज असल्यामुळे काँग्रेस याबद्दल कुठलाही प्रश्न निर्माण करत नाही आहे आमचं तुमच्या माध्यमातून काँग्रेसला आव्हान आहे की तुम्ही ई व्ही एम मशीनच्याबद्दल बोलण्यासाठी रस्त्यावर का उतरत आहेत दोनशे चौऱ्याऐंशी मशीन बदलल्यात याचा जाब काँग्रेस का विचारत नाही आहे आमचा त्या ठिकाणी आरोप आहे भाजपला निवडून आणण्यासाठी हे सगळं चाललं आहे आणि काँग्रेस त्याच्यामध्ये सामील आहे जर आपली मागणी मान्य झाली